श्री स्वामी समर्थ. अथर्वशीर्ष म्हणजे काय? थर्व म्हणजे हलणारे आणि अथर्व म्हणजे न हलणारे शीर्षम. सुलभ भाषेत सांगायचं म्हणजे अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी असलेले मस्तक. अथर्वशीर्षाचं पठण केलं की बुद्धी आणि मन स्थिर होतं अशी गणेश उपासकांची श्रद्धा असते. स्थिर आणि निश्चयी बुद्धीने केलेलं काम हे नेहमी यशस्वी होतं. आत्मविश्वास वाढू लागतो, माणूस नम्र होतो. असा माणूस मग अडचणींमध्येही संधी शोधू लागतो अशी गणेश उपासकांची श्रद्धा असते. आपण नेहमी पाहतो की जीवनात यशस्वी होणारी माणसं ही नेहमी अडचणींमध्ये संधी शोधणारी असतात आणि जीवनात नेहमी अयशस्वी होणारी माणसं ही संधी आली असताना अडचणीत सांगत बसतात. अथर्वशीर्ष पठणामुळे मन एकाग्र होतं असं हे कदाचित घडलं असेल. आपली मनाची ताकद वाढवणे हे आपल्याच हातात असतं. माणसाचं मन ही मोठी विलक्षण गोष्ट आहे. शरीराबरोबरच मन कणखर असलं तर मग आपण संकटावरही मात करू शकतो. मन स्थिर असलं तर आपण ते वर्तमानात ठेवून प्रत्येक काम करू शकतो. बऱ्याच लोकांचं मन हे काम करत असताना वर्तमान काळात राहत नाही. नेहमी रस्ता नीटपणे ओलांडणारा माणूस जर त्याचं मन वर्तमान काळात नसेल तर रस्ता ओलांडताना समोरून येणारं वाहन त्याला दिसत नाही आणि अपघात घडतो. नेहमी मन वर्तमान काळात आणि स्थिर असणं आवश्यक असतं. बऱ्याच वेळा माणसाचं शरीर वर्तमान काळात असलं तरी मन भूतकाळात किंवा भविष्यकाळात विहार होत असतं. मन भूतकाळात असलं तर सारख्या दुःखद घटना आठवत राहतात आणि मन भविष्यकाळात असलं तर तर चिंता भेसाडू लागतात. आपलं शरीर असतं वर्तमान काळात पण मनाला भूतकाळातील दुःखाचं आणि भविष्यकाळातील चिंतेचं ओझं सांभाळण्याचा प्रयत्न करावा लागतो. मग माणसाच्या हातून होणारं काम हे नीट होत नाही. म्हणून बुद्धी आणि मन स्थिर राहणं गरजेचं असतं. हे काम अथर्वशीर्ष पठणानं साधं होतं असं गणेश उपासकांचं मत आहे. अथर्वशीर्षाचा पाठ एकदा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक सहस्त्र वेळा केला जातो. तुम्ही कधी अथर्वशीर्षाचा पाठ म्हटला आहे का? एकदा तरी अनुभव घेण्यास हरकत नाही. जर तुम्ही श्रद्धाळू नसाल आणि प्रत्येक गोष्ट वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहत असाल तरीही अथर्वशीर्ष तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण अथर्वशीर्षामध्ये गणेश म्हणजे या विश्वातील निसर्ग, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाशक्तींचं आहे असं म्हटलं आहे. हा निसर्ग म्हणजेच ईश्वर हे म्हणणं तुमच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला नक्कीच पटेल. या निसर्गाला आपण जपलेच पाहिजे तरच निसर्ग आपल्याला जपेल असं म्हणता येईल.